मेष राशी भविष्याच्या अनुसार मेष राशीतील जातकांना वर्षाच्या सुरुवातीमध्ये देवगुरु बृहस्पती राशीमध्ये स्थित होण्याने खूप लाभ मिळेल. यामुळे तुम्हाला समाजात मानसन्मानात प्राप्ती होईल आणि तुमची निर्णय क्षमता मजबूत होईल. शनी महाराज तुमच्या एकदश भावात राहतील, जे तुम्हाला पक्की कमाई प्रदान करेल आणि तुमच्या इच्छापूर्तीमध्ये सहाय्यक बनतील. राहू महाराजांची उपस्थिती द्वादश भावात होण्याने तुमचे विदेश यात्रेचे योग बनतील, तथापि या कारणाने तुमच्या खर्चात वाढ सतत चालू राहील. वर्षाच्या सुरुवातीमध्ये सूर्य आणि मंगळाच्या नवम भावात असण्याने वडिलांना पद प्राप्ती होऊ शकते, तथापि तुम्ही त्यांना स्वास्थ्य संबंधित समस्यांनी घेरलेले पाहू शकतात. वर्षाच्या प्रथम तिमाही तुमच्यासाठी खूप उपयुक्त राहील आणि दुसऱ्या तिमाहीमध्ये आर्थिक आव्हाने काहीशी कमी पाहिली जाऊ शकतात. वर्षाची तिसरी तिमाही आर्थिक आणि शारीरिक रूपात काहीशी कमजोर राहील, तर चौथी तिमाही तुम्हाला अनेक बाबतीत उत्तम परिणाम प्रदान करून आनंद देईल. वर्ष दोन हजार चोवीस वेळी तुम्हाला आर्थिकदृष्ट्या आणि शारीरिक रूपात आपली विशेष काळजी घ्यावी लागेल. जर आर्थिक आव्हाने आणि स्वास्थ्य समस्यांना दूर करण्याचा प्रयत्न कराल तर या वर्षी सर्व क्षेत्रात हळूहळू यश प्राप्त करू शकाल. मेष राशीतील जातकांच्या प्रेम संबंधात कठीण परीक्षा होईल. शनी महाराज पूर्ण वर्ष कुंभ राशीमध्ये राहून तुमच्या पंचम भावाला पूर्ण दृष्टी ठेवतील. यामुळे तुम्हाला आपल्या प्रेम संबंधात काही समस्या वाटेल, परंतु हे तुमच्या नात्याला घट्ट करण्यात तुमची मदत करतील. वर्षाच्या सुरुवातीपासूनच देवगुरु बृहस्पती तुमच्या राशीमध्ये बसून पंचम भावाला बघेल. यामुळे या वर्षी सिंगल लोकांच्या जीवनात प्रेम येण्याचेही योग बनतील. वर्षाची सुरुवात तुमच्यासाठी खूप सुंदर राहील. तुमच्या आणि तुमच्या प्रियतम मध्ये प्रेम वाढेल. एकमेकांना अधिक उत्तम प्रकारे समजून घेण्यात तुम्ही यशस्वी राहाल आणि तुमच्या नात्याला पुढच्या लेव्हलवर नेण्यासाठी तुम्ही प्रयत्नरत दिसाल. शनी आणि बृहस्पतीच्या संयोजनाने तुमच्या प्रेमविवाहाचे योगही बनू शकतात, तथापि ही स्थिती वर्षाच्या पूर्वार्धात राहील. वर्षाच्या उत्तरार्धात परिस्थितीमध्ये काही बदल होण्याचे योग बनतील. वर्षाच्या सुरुवातीपासूनच दशम भावाचा स्वामी शनी एकदश भावात राहील, जे तुमच्या एकदश भावाचा स्वामी आहे. हे तुमच्या करिअरमध्ये स्थायित्व घेऊन येईल. तुम्ही आपल्या कामाचे पक्के राहाल आणि याचा फायदा तुम्हाला हा होईल की तुमचे वरिष्ठ अधिकारी तुमच्यावर आपली कृपा ठेवतील, तुम्हाला समर्थन देतील आणि तुमच्या कार्यासाठी तुमचे कौतुकही होईल. वर्षाच्या पूर्वार्धात तुम्हाला उत्तम यश मिळण्याचे योग बनतील. तुमची मेहनत तुमच्यासाठी सर्व कार्य करेल आणि तुम्हाला पदोन्नतीही प्राप्त होऊ शकते. यासोबतच तुमची सलही वाढण्याचे संकेत मार्च पासून एप्रिलमध्ये दिसत आहेत.
जर तुम्ही नोकरी बदलण्याच्या विचार आहेत तर ऑगस्ट महिना तुमच्यासाठी उत्तम असेल, परंतु या महिन्यात तुम्हाला चालू नोकरीमध्ये काही समस्यांचाही सामना करावा लागू शकतो, म्हणून सावधानी ठेवणे अपेक्षित असेल. सप्टेंबर आणि ऑक्टोबर सोडून नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात तुम्हाला आपल्या करिअरमध्ये उत्तम यश मिळेल. जर तुम्ही बऱ्याच काळापासून नोकरी करत आहे तर तुमच्या मनात स्वतःचा व्यापार सुरू करण्याची इच्छा जागृत होऊ शकते आणि तुम्ही एप्रिल ते सप्टेंबरच्या मध्ये काही नवीन व्यापारही सुरू करू शकतात. परंतु आमचा तुम्हाला हाच सल्ला राहील की नवीन व्यापार नोकरी सोबतच सुरू ठेवा आणि काही काळानंतर हळूहळू नोकरीतून बाहेर निघण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला विदेश जाण्याच्या बऱ्याच संधी या वर्षी मिळतील. तुमच्या कामाच्या बाबतीत तुमची व्यस्तताही अधिक राहील. यावर्षी विद्यार्थ्यांना त्यांच्या मेहनतीमुळे आशाजनक परिणाम मिळण्याची शक्यता दिसत आहे. वर्षाच्या सुरुवातीमध्ये बृहस्पती महाराज तुमच्या पंचम भाव आणि नवम भावावर दृष्टी ठेवेल, तसेच प्रथम भावात विराजमान राहील. शनीची दृष्टी ही प्रथम भाव आणि पंचम भावावर असल्याने तुमच्या बुद्धीचा विकास होईल. गोष्टी लक्षात ठेवण्याची तुमची क्षमता बरीच चांगली राहील, यामुळे तुम्ही विषयात आपली पकड ठेवण्यात यशस्वी राहाल. तथापि अधून मधून शनीच्या दृष्टीच्या कारणाने तुमच्या अभ्यासात समस्याही येतील, परंतु तुम्हाला दृढ निश्चयाने शिक्षण करावे लागेल, तेव्हाच तुम्ही आपल्या परीक्षेत उत्तम प्रदर्शन करण्यात यशस्वी राहाल. वर्ष दोन हजार चोवीस वेळी सप्टेंबर पासून ऑक्टोबरच्या मधील महिना तुम्हाला स्पर्धा परीक्षेत यशस्वी बनवू शकतो आणि यामुळे पूर्व मे पासून जून मधील वेळी तुमच्यासाठी अनुकूल सिद्ध होऊ शकतो. जर उच्च शिक्षण ग्रहण करत असलेल्या विद्यार्थ्यांची गोष्ट केली तर वर्षाची सुरुवात खूप अनुकूल आहे. मेष राशीतील जातकांसाठी वर्ष दोन हजार चोवीस ची सुरुवात अनुकूल राहील. कौटुंबिक सामंजस्य स्पष्ट रूपात दिसेल. तुमच्या राशीमध्ये उपस्थित देवगुरु बृहस्पती तुम्हाला ज्ञानवान बनवेल आणि तुमची निर्णय घेण्याच्या क्षमतेला उत्तम बनवेल. यामुळे तुम्ही विचार करून बोलला आणि लोकांची काळजी घ्याल. कुटुंबात प्रेम वाढेल. वडिलांना या वर्षाच्या सुरुवातीमध्ये काही उत्तम पद प्राप्त होऊ शकते, यामुळे घरात आनंद राहील. ऑगस्ट पासून ऑक्टोबरच्या मध्ये भाऊ बहिणींच्या संबंधात काही वाईट प्रभाव पडू शकतो, याची काळजी घ्या. यानंतर ऑक्टोबर पासून डिसेंबरच्या मध्ये तुम्ही आणि तुमच्या माता-पिता सोबत काही समस्या असू शकतात. तुमच्या माताच्या स्वास्थ्य समस्या ही चिंतेचे कारण बनू शकते. या स्थितीपासून बचाव करण्यासाठी तुम्हाला थोडे धैर्य ठेवावे लागेल आणि शांतिपूर्ण पद्धतीने प्रत्येक गोष्टींना समजावे लागेल, तेव्हाच तुमचे कौटुंबिक पारिवारिक संतुलन स्थापित राहू शकेल आणि समस्यांमधून तुम्ही बाहेर निघू शकाल. वर्षाच्या सुरुवातीच्या महिन्यात भाऊ बहिणींसोबत कुठे दूर यात्रेवर जाण्याची संधी मिळेल, यामुळे तुमच्यातील प्रेम वाढेल.
तुमचे भाऊ बहीण तुमच्या व्यापारातही तुमची मदत करतील आणि यामुळे तुमच्यामध्ये स्नेह आणि प्रेम भावना वाढत राहील. यावर्षी विशेष रूपात तुम्हाला मात्र पक्षाकडून काही समस्यांचा सामना करावा लागू शकतो. त्या गोष्टीची काळजी घ्या आणि सर्वांसोबत चांगला व्यवहार ठेवा. तुम्हाला आपल्या संतानाचे सानिध्य प्राप्त होईल. तुमच्या संतांना देवगुरु बृहस्पतीची विशेष कृपा प्राप्त होण्याने त्यांच्या ज्ञानात वाढ होईल. ते शिक्षण ग्रहण करत आहे तर त्यात त्यांचे प्रदर्शन कौतुकास्पद असेल आणि त्यांची उन्नती पाहून तुम्हीही प्रसन्नचित दिसाल. तथापि मे महिन्यानंतर तुम्हाला त्यांच्या शिक्षणात काही व्यवधान प्राप्त होतील. त्यांच्या संगतीची काळजी घ्या. संतान प्राप्तीची इच्छा ठेवणारे युगल दाम्पत्याची ही इच्छा वर्षाच्या पूर्वार्धात म्हणजे की जानेवारी ते एप्रिल पर्यंत पूर्ण होण्याचे प्रबळ योग बनतील. तुम्हाला या दिशेत विशेष प्रयत्न केला पाहिजे. विवाहयोग्य संतांचा विवाहही या वर्षी तुम्हाला आनंद देईल आणि तुम्हाला असे वाटेल की जसे तुमचे सर्व काम पूर्ण झाले आहे. मेष व्यापार राशी भविष्य दोन हजार चोवीसच्या अनुसार वर्ष दोन हजार चोवीस ची सुरुवात तुमच्या व्यापाराला नवीन उच्चता प्रदान करेल. देवगुरु बृहस्पतीच्या सातव्या भावावर दृष्टी आणि शनी महाराजांच्या अकराव्या भावात असणे तुमच्या व्यापारात वृद्धीसाठी प्रत्येक दृष्टीने उपयुक्त स्थिती म्हटली जाऊ शकते. तुम्हाला कुटुंबातील वृद्ध आणि अनुभवी व्यक्तींचे सहयोग प्राप्त होईल. जर तुम्ही कुणासोबत व्यावसायिक भागीदारीमध्ये काम करतात तर थोडे लक्ष द्यावे लागेल, कारण तुमच्या भागीदाराचे मन कामातून निघून इतर गोष्टींमध्ये लागू शकते. असे वर्षाच्या सुरुवातीमध्ये शक्य आहे, परंतु जर तुम्ही एकटा व्यवसाय करतात तर तुम्हाला विशेष रूपात लाभाचे योग बनतील. लेबर संबंधित काम, ठेकेदार, शिक्षण क्षेत्राच्या संबंधित व्यवसाय, स्टेशनरी, पुस्तके, युनिफॉर्म, विवाह इत्यादींचे कार्य करणारे, इव्हेंट मॅनेजमेंट संबंधित काम करणाऱ्या लोकांना यावर्षी विशेष लाभ प्राप्त होऊ शकतो आणि तुमच्या व्यापारात वृद्धी होईल. जानेवारीच्या महिन्यात गुप्त रूपात काही धन गुंतवणूक करण्याचा प्रयत्न तुमच्याकडून होऊ शकतो जे व्यापारात वृद्धीसाठी असेल, परंतु कुठलेही आर्थिक कार्य करू नका, कारण यामध्ये कायद्याच्या गोष्टींमध्ये अडकण्याची शक्यता आहे. व्यापारासाठी विशेष रूपात February, March, April, August, September आणि डिसेंबर महिना सर्वाधिक लाभारी सिद्ध होऊ शकतो. मार्च पासून एप्रिलच्या मध्यात तुम्हाला विदेशी संपर्कांनी लाभ मिळू शकतो आणि विदेशात जाऊन व्यापार करणे किंवा विदेशी लोकांसोबत व्यापार करण्याची संधी मिळू शकते, जे तुमच्या व्यापाराला नवीन दिशा प्रदान करेल. मेष राशीतील जातकांसाठी हे वर्ष चढ उत्तरांनी भरलेले राहणार आहे, जिथे एकीकडे शनी महाराज अकराव्या भावात राहून तुम्हाला नियमित रूपात धन प्रदान करते, तर दुसरीकडे बाराव्या भावात वर्षभर बसलेले राहू महाराज तुमच्या त्याच धन संबंधित समस्या देत राहील. म्हणजेच तुमचे खर्च वर्षभर चालू राहतील, ज्याला तुम्ही लक्षपूर्वक नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न करावा लागेल.
यावर्षी शेअर बाजारात गुंतवणूक करणे समजदारीचे काम तर म्हटले जात नाही, परंतु वेळोवेळी तुम्हाला आपल्या स्थितीला लक्षात ठेवावे लागेल. अधिक जोखीम घेणे तुमच्यासाठी अनुकूल सिद्ध होत नाही आणि तुम्ही समस्येत येऊ शकतात. एक मेला देवगुरु बृहस्पती तुमच्या दुसऱ्या भावात जातील आणि धन प्रदान करण्याची स्थिती बनेल. भाग्याच्या कृपेने तुमचा बँक बॅलन्स वाढेल आणि धन संचय करण्याची प्रवृत्तीही वाढेल. यामुळे तुमच्या आर्थिक स्थितीमध्ये वाढ होईल. तर मित्रांनो, हे होते मेष राशीचे वार्षिक राशी भविष्य. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.